C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत हद्दपार टोळी सूरज संभाजी पाटील वयवर्ष एकोणतीस, टोळी सदस्य दोन, अक्षय नामदेव पाटील वयवर्ष सत्तावीस, दोघे राहणार कवठेपिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली. या टोळीविरुद्ध दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये खून करून पुरावा नष्ट करणं, टोळीची दहशत या उद्देशानं इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, शिवीगाळ मारहाण करणं, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ उर्फ गांजा अवैधरित्या बाळगणे, विक्री करणं असे शरीराविरुद्धचे आणि इतर गुन्हे दाखल आहेत. नमूद हे कायदा न जुमानणारे आरोपी आहेत. त्यामुळे या टोळींविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केलेला. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचं अवलोकन करून अण्णासाहेब जाधव चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा आणि सद्यस्थितीचा अहवाल, यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई, त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेता पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेत नैसर्गिक न्यायतत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख सूरज संभाजी पाटील आणि अक्षय नामदेव पाटील या दोघांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमधून दोन वर्ष कालावधीसाठी तडीपार आदेश पारित केले. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईनं नजर ठेवून नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढे करण्यात येईल. सदर कारवाईमध्ये संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली, राजेश रामाघरे पोलीस निरीक्षक सांगली ग्रामीण पोलीस ठाणे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Siddhappa Rupnar, police head constable Amar Narale, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा Sangli police head constable Meghraj Rupnar, police Naik Sushil Mhaske, Sangli ग्रामीण पोलीस ठाणे यांनी सहभाग घेतला होता.